हे आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमला राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला राष्ट्रवादी पुन्हा. हे आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमला राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला राष्ट्रवादी.
1999 पासून 2014 पर्यंत सतत पवार साहेबांचा राष्ट्रवादी काँग्रेस सत्तेत राहिला. या राज्याच्या जडणघडणीतले अनेक निर्णय सत्तेत असताना या पक्षातल्या सगळ्या धुरीणांना घेण्याचं काम केलं. या 14 वर्षाच्या कालखंडात, 15 वर्षाच्या कालखंडात पक्षही अतिशय सामर्थ्यानं वाढवण्याचं काम झालं. सहज मी झेंडा हातात घेतला त्यावेळी मलाही ध्यानीमनी माहीत नव्हतं की या पक्षाच्या अध्यक्षपदाची संधी आपल्याला कधी मिळेल. पवार साहेबांनी आपल्या सर्वांच्या मान्यतेने ही जबाबदारी माझ्यावर दिली आणि माझ्यासाठी माझ्या आयुष्यातला तो सर्वात मोठा बहुमान होता असं मी समजतो. रस्त्यावर उतरण्याची भूमिका आहे, करू नका चर्चा एवढ्यात पराभवाची, रणात झुंजणारे आहेत अजून काही.
हे आम्ही पंख पसरुनी उंच झेप घेतली, भरभराट आणली, वेस नवी गाठली. शिक्षणास रुजवुनी, उद्योगास फुलवुनी, कष्टाने घामाने पायवाट शिंपली. आता ध्येय गाठायचं हाय, थांबायचं नाही, अर्ध्यात मतदार राजा. सरकार पुन्हा आणायचं.
मी तो क्षण कधी विसरणार नाही. 2 जुलैचा. 2 जुलैला इथलेच पुण्याचे प्रेसवाले तिथे होते आणि त्यांनी विचारलं, तुमचा पक्ष सगळा गेला, तुमच्या पक्षाचा विश्वासार्ह चेहरा कोण? तर त्यांनी विचारलं की तुमचा विश्वास देणारा चेहरा कोण? त्याच्यावर साहेबांनी हात वरती करून सांगितलं, शरद पवार.
हा स्वतःवर असणारा विश्वास नाही.
जिल्हा परिषदेच्या निवडणुका, नगरपालिकांच्या निवडणुका, महानगरपालिकेच्या निवडणुका 2-3 महिन्यावर आलेल्या आहेत आणि इथं 50% भगिनींना निवडून द्यायचं. कर्तृत्वाचा वक्ता हा फक्त पुरुषाकडे असतो, त्याच्यावर माझा विश्वास. भगिनींना संधी मिळाली तर त्याही कर्तृत्व दाखवू शकतात. संधी दिली आणि ते आपण अनुभवलं. उद्याच्या निवडणुकीमध्ये 50% जागा भगिनींना द्यायच्या आहे आणि तो धोरणात्मक निर्णय आपण घेतला. हजारो कार्यकर्ते, तरुण कार्यकर्ते आज आपल्या पक्षामध्ये आहेत, त्यांना संधी दिल्या, प्रतिष्ठा दिल्या, मार्गदर्शन करूया आणि त्याच्यातून राज्य चालवण्याची कुवत असलेलं नेतृत्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष देऊ शकतो अशा प्रकारचा इतिहास हा निर्माण करायचा आहे आणि त्याच्यासाठी तुम्हा सगळ्यांची तयारी अपेक्षा केली. माझी खात्री आहे की जी नेतृत्व करणारी राज्याची या ठिकाणी जी फळी आहे ती याच्यामध्ये तुम्हा सगळ्यांच्या पाठीशी राहील आणि आपण येत्या 3 महिन्याच्या निवडणुकीच्या नंतर सर्वांनी महाराष्ट्राच्या समोर नव्या नेतृत्वाचा इतिहास करू एवढाच विश्वास या ठिकाणी बाळगतो.